पुरंदर तालुक्यातील डोंगर कुशीमध्ये वसलेलं गाव म्हणजे पिंगोरी आणि हेच पिंगोरी गाव सैनिकांचं गाव म्हणून देखील प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर ते पोलिसांचं आणि फौजदारांचं गाव म्हणून देखील प्रसिद्ध आहे. याच गावातील एक कन्या आता आपल्याला पी एस आयच्या परीक्षेत पास झालेली पाहायला मिळते आणि तिच्याशीच आपण गप्पा मारणार आहोत. अ, काय सांगशील, तू पी एस आयची पोस्ट काढलेली आहे, अ, खूप गाव तुझं आनंदी झालेलं पाहायला मिळतोय, आज तुझ्या गावात सत्कार पण करण्यात येणार आहे. एवढ्या यशानंतर तू काय सांगशील?
अ, सध्या तर खूप आनंद होतोय, कारण घरचेच खुश आहेत. मला पण आनंद होतोय, पण जास्त करून त्यांच्याकडे बघून आनंद खूप वाटतोय. अ, लहानपणापासूनच ठरवलं होतं. लहानपणापासून म्हणण्यापेक्षा माझ्या असं मनात काही नव्हतं, पण पप्पा बोलले होते एकदा की हिला पी एस आय पोलीस बनवायचं. मग तेच मी माझ्या मनात अ, बांधलं की बाबा हा आता आपण पोलीस व्हायचं. आणि माझ्या शिक्षकांना पण मी बोलायची, सर मला पी एस आय व्हायचंय. त्यांनी कधी विचारलं बाबा. मग तिथून प्रवास पूर्ण तिथून प्रवास सुरू झाला. आणि मग माझं शिक्षण मी पिंगोरी गावातच केलं, दहावी पर्यंतचं शिक्षण. अकरावी बारावी फर्ग्युसनमध्ये केली सायन्समधून. पण पी एस आय व्हायचं होतं, एम पी एस सी द्यायची होती, म्हणून मी बारावी नंतरनी मग मी बी ए केलं. मग घरचे जरा बोलले की तू बी ए कशाला करते, जरा चांगली साईडला जा, बी एस सी कर, बी बी कॉम कर वगैरे कर. पण मी बी एस निवडलं. आणि मग तिथून अ, मित्रमंडळीचा पण जरा सपोर्ट भेटला आणि मग पी एस आय व्हायचं ठरवलं.
पी एस आय व्हायचं ठरवलं ठरवलं इतपण ठीक आहे, पण त्याच्यासाठी अभ्यास पण करावा लागतो, मेहनत पण घ्यावी लागते. ती मेहनत तू कुठं घेतली आणि कशी घेतली, काय सांगशील?
अ, मी अ, स्टार्टिंगला तर मी घरातच थोडासा अभ्यास करायची. मी पोलीस भरतीवर फोकस केलं होतं. पण माझे मित्रमंडळी वगैरे ते बोलले की तू एम पी एस सी कर, त्याच्यामध्ये खूप अ, म्हणजे जास्त मोठी पोस्ट आहे ती आणि तुझं होऊन जाईल, तू हुशार आहे वगैरे वगैरे. आणि मग मी माझ्याच कॉलेजमध्ये सेकंड इयरपासून थोडासा अभ्यास सुरू केला होता. त्यानंतर सेकंड इयर झाल्याच्या नंतर मी लॉकडाऊन पडलं आणि मग मी जून दोन खरं अभ्यास जून दोन हजार वीस पासून सुरू केला होता. आणि मग लॉकडाऊन पडल्याच्या नंतर मी घरीच करायची. लॉकडाऊन जरा अ, शिथिल झालं आणि मग लायब्ररीमध्ये एस एम जोशी कॉलेजच्या लायब्ररीमध्ये मी अभ्यास करायचा.
हे झालं तुझं थेअरीबद्दल, पण फिजिकल महत्वाचं आहे. फिजिकलमध्ये तू कुठं प्रॅक्टिस केलंस?
अ, फिजिकलमध्ये सेवन लव्ह चौक स्वारगेटच्या अलीकडं आगाशे म्हणून आहे, चंद्रशेखर आग आ- आगाशे ग्राउंड आहे. तिथं आम्हाला अंकुश घुगे सर होते. त्यांनी आमच्यावर खूप लक्ष दिलं, कारण की मागची जी बॅच होती ना त्यामध्ये मुलीचं ग्राउंड जरा चेंज केलं होतं, त्यामुळे खूप मुली डिस्क्वालिफाय झाल्या. पण त्यांनी आमच्या आमच्यावर खूप लक्ष दिलं, आमच्याकडून प्रत्येक गोष्ट त्यांनी करून घेतली. ते यायचे, आम्हाला सांगायचे गोळा असा वगैरे टाका, तर सगळी म्हणजे त्यांनी सपोर्ट केला खूप ग्राउंडवर.
तुझा हा पहिलाच अटेम्प्ट होता की दुसरा, काय सांगशील?
अ, माझा तसं म्हणायला गेलं तर दुसरा अटेम्प्ट होता. पहिल्या अटेम्प्टमध्ये मी फेल झाली होती, मला दोन तीन मार्क्स कमी आले होते. मग दुसऱ्या अटेम्प्टमध्येच मग मी पूर्णपणे कंप्लीट केलं.
यावेळेस तुला किती मार्क पडले, काय सांगशील?
यावेळेस मला दोनशे ऐंशी मार्क्स पडले. एस सी कॅटेगरीमध्ये मधून मी अ, अकराव्या नंबरला आहे.
ठीक आहे, अ, चांगल्या पद्धतीनं मार्क्स पाडून एसी कॅटेगरीमध्ये ती अकराव्या नंबरला आलेली आहे. अ, खरं तर आपल्या मुलांचं स्वप्न काय आहे हे वडिलांना सुद्धा माहिती असतं किंवा आईला सुद्धा माहिती असतं. त्यांची स्वप्न हे आई वडील स्वतः पाहत असतात. अ, सुधाचे वडील सत्यवान भोसले हे देखील आपल्या बरोबर आहेत. आणि अ, काय सांगाल अ, भोसले साहेब की तुम्ही सुद्धा मिलिटरीमध्ये होता, फौजमध्ये होता आणि एक चांगली सेवा बजावून तुम्ही अ, पुन्हा गावाकडे आला आणि तुम्ही तुमच्या मुलीला पुन्हा एकदा अ, पोलीसमध्ये पाठवलेलं आहे, पोलीस अधिकारी केलेले आहे. काय भावना आहे तुमच्या, काय सांगाल?
अ, खरोखरच म्हणजे गोष्ट अशी आहे की आमच्या काळामध्ये हं, परिस्थितीच्या हिशोबामधून सातवीपर्यंत एकच वही आणि एकच पुस्तके, आम्हाला शिक्षण काही घेता आले नाही. पण जेव्हापासून आम्ही मिलिटरी जॉईन केली, मिलिटरी जॉईन करून थोडंसं जनरल नॉलेज भेटल्यानंतर मी म- आ- असा विचार केला की आपल्या मुलांना जास्तीत जास्त शिक्षण व्हावे आणि हो- होता होईल एवढ्या मोठ्या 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 पदावर जावं, हेच आपलं धोरण होतं.
काय तुम्हाला वाटत होतं का आपली मुलगी अ, एवढ्या मोठ्या पदापर्यंत जाईल अ, किंवा तुम्हाला एवढी पोस्ट ती काढून तुमचं नाव मोठं करेल असं बद्दल तुम्हाला काय अपेक्षा होती पहिली?
अपेक्षा म्हणजे म- मला स- सहा मुली आहेत. सहा मुलीपैकी साऱ्याच मुली हुशार होत्या आणि साऱ्याच मुलींनी म्हणजे ग्रॅज्युएशनच्या पुढच्या पोस्ट घेतलेल्या आहेत. त्यामुळं आम्हाला हंड्रेड पर्सेंट ह्याची बी गॅरंटी होती की ही आणि सर्वापेक्षा ही जास्त वाईज होती, होणार होती, त्यामुळं बनल ह्याची आम्हाला प्रॉपर खात्री होती.
खरं तर सुधाच्या वडिलांना ती कुठली तरी पोस्ट चांगली अधिकारी होईल याची खात्रीच होती. मात्र घरात आईचा देखील सपोर्ट असणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आईनं जर अ, चुलीतली भांडी किंवा चुलीचा स्वयंपाक आणि भांडीच घासायला लावली तर मुलींना संधी मिळत नाही किंवा मुलींना अ, वेळ मिळत नाही. मात्र सुधाच्या आईनं देखील तिला चांगली संधी दिली आणि तीच आई आपल्या बरोबर आहे. काय सांगाल, तुमची मुलगी आता psi झालेली, पोलीस अधिकारी झालेली आहे आणि उद्या ती अ, ड्रेसमध्ये तुमच्याकडे येणार आहे, कसं बघताय मुलगीकडं?
काय नाही, आम्हाला चांगला म्हणजे आनंद झाला आणि आमची इच्छा हीच होती की तिनं व्हावं.
एक चांगली पोस्ट काढलेली आहे आणि ही जी काय तुमची अ, पूर्वीपासूनची अपेक्षा होती मुलींना असं काहीतरी करावं का नंतर तुम्ही अ, पाठवली तिला?
नाही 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 आमची पहिल्यापासूनच की एक तरी ह्या अशा सरकारी ह्याच्यात जावावं ही आमची इच्छा होती.
खरं तर सुधाच्या आईवडिलांची एक तरी घरातील मुलगी सरकारी अधिकारी व्हावं ही अपेक्षा होती. विशेष म्हणजे त्यांना सहा मुली आहेत आणि सहाही मुलींनी आपलं करिअर चांगलं घडवल्याचं त्यांनी सांगितलंय.